छत्रपती संभाजीनगरच्या वडगाव कोल्हाटी इथे 48 वर्षीय व्यक्ती संपत वाहुळ हे आपल्या कुटुंबासह राहत होते. वाहुळ यांच्या नावावर सर्व शेती होती आणि दरम्यान संध्याकाळी त्यांची दोन्हीही मुलं कामावरून घरी आल्यानंतर काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काळीज धडधडणारी ही घटना आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संपत वाहुळ यांचा मुलगा पोपट वाहुळ वयवर्ष 28 आणि प्रकाश वाहुळ वयवर्ष 26 ही दोन्ही मुलं एका कंपनीत काम करत होती, तर वाहुळ यांच्या नावावर शेती होती. 8 मे रोजी संध्याकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान लहान मुलगा प्रकाश कामावरून घरी आला. त्यावेळी वडील संपत वाहुळे हे घरात एकटेच होते. कामावर आलेल्या प्रकाश रागात होता. कामावरून आल्याबरोबर त्याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि नंतर कामावरील बुटाने वडिलांना मारहाण केली. त्यानंतर मोठा मुलगा पोपट देखील कामावरून आला. त्याने देखील वडिलांना आमचे वय वाढत आहे तरी सुद्धा आमच्या लग्नाचे मनावर का घेत नाही अशी विचारणा केली असता त्यावर वडिलांनी तुम्ही दोघेही नीट वागत नाही असे सांगितले. वडिलांचे उत्तर ऐकून दोन्ही मुलांचा राग अनावर झाला. मोठा मुलगा प्रकाशने जवळील चाकू काढत वडिलांवर सपासप वार केले. दोन्ही मुले बापावर तुटून पडली. बापाने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. जीव वाचवण्यासाठी ते बाहेर पळाले तर मोठ्या मुलाने पकडले आणि लहान मुलाने त्यांच्यावर वार केले. आरडाओरड ऐकून संपत वाहुळ यांचे भाऊ रामनाथ वाहुळ, संजय वाहुळ, आकाश व संदीप वाहुळ हे मदतीस धावून आले. त्यावेळी हा अपघात आता हा वाचला तर गोळी घालून मारून टाकू अशी धमकी मुलांनी दिली. यामध्ये ते रक्तबंबाळ झाले. त्यानंतर संपत वाहुळ यांना घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रात्री 11:30 वाजता त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात मुलांच्या कृत्यांबद्दल संताप तर वडिलांसाठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.